उद्या 7 नोव्हेंबरचा घरगुती वेटलॉस डाएट प्लॅन थोडासा वेगळा करणार आहे आपण. तर काय करायचं, उद्यापासून 4 टाईम खायचं आहे. खाण्याची पद्धत काय करतो बघा, सकाळी पोट भरून खायचं, कारण आपण दिवसभर ऊर्जा जी वापरणार आहे तिथं तुमची त्या कॅलरीसाठी तो आहार वापरला जाईल. नंतर दुपारचं सकाळच्यापेक्षा कमी जेवण करायचं, ठीक आहे. परत इव्हिनिंगला हलका नाश्ता करायचा बऱ्यापैकी, आणि रात्रीचं जेवण मात्र एकदम लाईटली, म्हणजे आयुर्वेदात जे म्हणतात ना तसं पद्धतीनं एकदम हलकं करायचं आहे. उद्याला ही पद्धत वापरतो आपण. सकाळी उठल्यानंतर कोमट लिंबू पाणी प्या. मी प्रत्येक वेळी सांगतोय की कोणतीही गोष्ट एक जी सांगतो त्यानं वजन कमी होत नाही, पोट कमी होत नाही. हे का सांगावं लागतं, तर पहिल्यांदा नवीन कोणतरी व्हिडिओ बघतो काहीतरी एकदम कमेंट करतो, त्यासाठी सूचना द्याव्याच लागतात. तर लिंबू पाणी नुसतं पिलं म्हणून पोट वजन कमी होत नाही, ते फक्त मदत करतं वजन कमी करण्यासाठी, कारण कोटा साफ करतं, पोट साफ करतं. उठल्यानंतर कोमट लिंबू पाणी, लिंबूचा त्रास असेल पित्ताचा वगैरे तर ते कोमट नुसतं पाणी घेतलं तरी चालेल. नंतर 5 ते 6 बदाम भिजवलेले, त्याची साल काढलेली, ते बदाम खावा. आणि त्याच्यानंतर चहा घ्या, कमी साखरेचा घ्यायचा असेल तर, नाहीतर एक number black tea, black coffee, green tea, okay. ह्याच्यानंतर मात्र आपल्याला व्यायाम करायचा आहे. व्यायाम झाल्यानंतर भाकरी घ्या, चपाती घ्या, जे काय असेल, किंवा भात पण घ्या, या तिन्हीतले एक घ्या. त्याच्यावर मात्र प्रोटीन पाहिजे, पोट भरून खावा. प्रोटीन अंडी खाऊ शकताय, सकाळी एवढं चिकन शक्य नाही, अंडी खाऊ शकता त्याच्याबरोबर 3 अंडी खाऊ शकताय, 2 व्हाईट आणि एक पूर्ण डिलासहित. हे शाकाहारी असाल तर मूग मटकी चवळी याची उसळ करा, दही असेल तर दही घ्या थोडं, आणि ह्याच्याबरोबर पोट भरून खावा हे सकाळी. नंतर दुपारच्या जेवणामध्ये चपाती, डब्याला घेऊन जाणार असाल तर चपाती आणि मूग मटकी जी काय असेल ती कडधान्याची उसळ. साधं गणित लक्षात ठेवायचं, भाकरी चपाती भात ह्याला फक्त आपण काय त्याच्यासोबत प्रोटीनचा आहार, म्हणजे भाजी आमटी जे काय कालवण म्हणतोय त्याचं फक्त कशात पाहिजे प्रोटीन, हे बंद करायचं नाही. भात भाकरी चपाती हे बंद करायचं नाही, त्याला फक्त सोबत त्याच्यासोबत काय घ्यायचं आहे प्रोटीनची भाजी आमटी किंवा कालवण म्हणा, जे काय म्हणताय ते. घरात असाल तर अंडे घ्या, घरात असाल तर, आणि त्याच्यासोबत सॅलड पाहिजे. डब्याला असेल तर सांगेल तुम्हाला चपाती घेऊन जाताय, चपातीबरोबर मूग मटकी चवळी जी काय असेल ते उसळ. परत इव्हिनिंगला फळं घ्या, कोणती मिक्स फळं घ्या. जर ऑफिसमध्ये वगैरे काय असाल तर जातानाच नॉर्मल अर्धी मूठ ड्रायफ्रूट घेऊन जावा. अर्धी मूठ म्हणतोय, मूठभर नव्हे, अर्धी मूठ मिक्समध्ये 2 काजू येतील, 2 बदाम येतील, 2 अंजीर असतील तर. ड्रायफ्रूट खायला पाहिजे असा नियम नाही. घरातलं भाजलेलं शेंगदाणे न्या, मऊ फुटाणं असतील ते न्या, ते पण नसतील तरी चालेल. एखादे 1 किंवा 2 केळ पण चालतंय. 2 केळानं वजन वाढणार नाही, कारण रात्रीचा आहार पण आपण हलका घेणार आहे. हे झालं कधी इव्हिनिंगला. परत तिथं ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी, किंवा घरात आला लय वाटते साखरेचा चहा पी वाटतोय, साखरेचा चहा, कमी साखरेचा चहा प्या.
कुठलंही पथ्य पाळायचं नाही, फक्त जे काय खायचं आहे ते प्रमाणात खायचं आहे. आता रात्री मात्र फक्त फायबर आणि प्रोटीन हलकं एकदम, चिकन 150 ग्रॅम, 100 ते 150 ग्रॅम, त्याच्याबरोबर सॅलड आणि चिकनचं सूप म्हणजे आळणी हे संध्याकाळी, भाकरी भात कमीत कमी नसल्यात चमा हे रात्री घ्यायचं आहे, पोट हलकं राहील. आणि जे चिकन अंडी खात नाहीत त्यांनी काय करायचं आहे, मूग मटकी चवळी ह्याचं वरण ज्याचं तुम्हाला जमतंय ते वरण कमी तिखट कमी तेलाचं, त्याच्याबरोबर सॅलड, रात्रीचं पोट हलकं राहील. रात्री झोपताना मात्र नॉनव्हेजवाल्यांनी नाही, जे व्हेज आहेत त्यांनी एक ग्लास, आपण एक वाटी पाऊण वाटी दीड वाटी घेतो त्याच्याऐवजी एक ग्लास 2-3 वेळा उकळलेलं आणि साय काढलेलं दूध असावं, हळद टाकून प्या. नॉनव्हेज खाणाऱ्यांनी एक ग्लास कोमट पाणी प्या. हे आहाराचं झालं. दिवसभर मात्र सकाळी संध्याकाळी व्यायाम पाहिजे म्हणजे पाहिजेच. व्यायामाला मात्र कारणं सांगायची नाहीत, व्यायामाला सुरुवात करा, कारण त्या बर्न करता आलं पाहिजे. हे झालं दिवसभरा शेड्यूल. दिवसभरामध्ये 3 ते 3.5 लिटर पाणी प्यायचं आहे. नंतर दिवसभरमध्ये ज्या तुम्हाला 1 तास 2 तासानंतर खुर्चीवरनं उठून 1 मिनिट उठून लहान लहान हालचाली काही पण ॲक्टिव्हिटी करा. मग भले तुम्ही बाहेरच्या जिन्यावरती पायऱ्या चढा, काही करा, पण 1 मिनिट, फक्त 1 मिनिट, मी म्हणत नाही जास्त, अशा सवय लावून घ्या की जेणेकरून खाल्ल्यानंतर स्थिर बसणार आहे, स्थूलपणा वाढायला नको. हे एवढं पथ्य पाळा. पथ्य काय व्यायामाचं आहे. पथ्य तुम्हाला काय खाऊ नका म्हटलो का, प्रमाणात खावा. हां, आता ह्याच्यामध्ये मग परत लयच कन्फ्यूज होऊ नका. मी त्याच्या ह्या आज एक व्हिडिओ टाकलाय, हे खायचं नाही, ते खायचं नाही, हे खायचं नाही, मग काय करायचं, त्याच्यावरती आपली व्हिडिओ पडलेला आहे, तो पहा. आणि बऱ्याच वेळा काय होतं की हा व्हिडिओ लेट येतो, काही जणांजवळ व्हिडिओ हा पहिल्यांदाच येतो आणि ते मागचा व्हिडिओ न बघताच काहीतरी त्यांना कन्फ्यूज होतं. तर पहिले व्हिडिओ बघा सुरुवातीला कोण बघताय त्यांनी. आणि Kiran Nikam royal gym ह्या यूट्यूब चॅनलला या, त्या अकाउंटला गेल्यानंतर तुम्हाला मोठे व्हिडिओ बघायचे आहेत त्या व्हिडिओमध्ये जावा, शॉर्ट्स बघायचे आहेत तर शॉर्ट्समध्ये जावा, Kiran Nikam royal gym या यूट्यूब चॅनलवरती. कारण मलाच माहीत नाही की बऱ्याच जणांना फेसबुकवरून फोन येतात, तुमचे आजचे व्हिडिओ आम्हाला 3-4 दिवसानंतर येतात, त्यातलं एवढं मला काही खास माहीत नाही. फक्त अशा पद्धतीने diet प्लॅन करा. सकाळी पोट भरून खायचं आहे, नंतर हळूहळू कमी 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 करायचं आहे. रात्रीचा आहार तर एकदम आपण हलका प्रोटीन आणि फायबरयुक्त घेतला आहे. तर अशा पद्धतीने उद्याचा diet प्लॅन फॉलो करा. आणि जो आपण रोज diet प्लॅन करतो, रोज बदलाय पाहिजे असं पण काही नाही. शक्य असेल तर तुम्ही एखादा diet प्लॅन 3 दिवस 4 दिवस आठवडा पण तुम्ही फॉलो करू शकता. फक्त उपाशी बसायचं नाही आणि व्यायामाला कारणं सांगायचे नाहीत, व्यायामाला सुरुवात करा आणि फॉलो करा. धन्यवाद.